नागरिकांना जमिनीच्या कागदपत्रांसाठी वारंवार सरकारी कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. या समस्येची जाण ठेवत महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. सेतू केंद्राच्या धर्तीवर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील अत्याधुनिक भूप्रणाम केंद्र उभारली जात आहे. येथे संगणकीकृत मिळकत पत्रिका, सातबारा उतारा, रंगीत नकाशे, फेरफार नोंदीचे उतारे आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे एका छताखाली सहज आणि जलद मिळणार आहे. सुविधा केंद्र अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असून येथे प्रशिक्षित कर्मचारी व्यावसायिक सेवा देतील. नाममात्र शुल्कात नागरिकांना जलद आणि पारदर्शक सेवा मिळेल. यासोबतच नागरिकांना स्वच्छ स्वच्छतागृह आणि पिण्याच्या पाण्याची सोय देखील करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यांच्या सोयीला प्राधान्य दिले जाईल. भूप्रणाम सुविधा म्हणजे नागरिकांसाठी एक नवा, सोपा आणि आधुनिक मार्ग आहे. महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे उद्घाटन माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आहे. क्रमांक एक हे कार्यालय आहे आणि इथे मी सांगणार की भूप्रणाम केंद्र जे आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. महसूल विभागातर्फे जे म्हणजे पीडित असतात त्यांना सुविधा व्हाव्या म्हणून हे भूप्रणाम केंद्र उघडण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तीस जागी या भूप्रणाम केंद्राचं उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि त्याचं उद्घाटन झालेलं आहे. माझ्यासोबत नागपूर जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखचे मोहिते सर आमच्यासोबत आहेत. काय सांगाल सर, एकूणच आज भूप्रणाम केंद्राचा उद्घाटन झालेला आहे, काय फायदा होणार आहे याचा?
नमस्कार. आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पंचवीस चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय महसूल मंत्री महोदय यांच्या हस्ते पुणे येथून व्हर्च्युअल पद्धतीने राज्यातील तीस भूप्रणाम केंद्राचा आज लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये दोन भूप्रणाम केंद्र आहेत. एक आपण जिथे उभे आहे ते सिटी सर्वे अधिकारी क्रमांक एकचं कार्यालय आणि दुसरं उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय कामठी, असे नागपूर जिल्ह्यामध्ये दोन भूप्रणाम केंद्र आहेत. भूप्रणाम केंद्र हे ह्याचा फायदा आपण जो विचारला त्याचा फायदा असा आहे की आपण बघतो आता की सर्व भूमी अभिलेख विभाग हा एकदम टेक्नोसॅव्ही, तांत्रिकदृष्ट्या एकदम सक्षम विभाग होतो आहे. सर्व प्रकारच्या सेवा आपण आजकाल ऑनलाईन आपण दे देतो आहोत. एका छताखाली नागरिकांना किंवा खातेदारांना सेवा मिळाव्यात हा एक हेतू विभागाने डोळ्यासमोर ठेवून भूप्रणाम केंद्राची संकल्पना अस्तित्वात आणलेली आहे. आज आपण बघितलं तर मोजणी अर्जसुद्धा ऑनलाईन आहे, प्रॉपर्टी कार्ड्सच्या नकला तुम्ही ऑनलाईन घेता, सातबारा तुम्हाला ऑनलाईन मिळतो, इवन आज फेरफार अर्जसुद्धा ऑनलाईन स्वीकारले जातात. बाहेर लोकांना ज्याला नॉलेज आहे, ज्याला कळत आहे तो स्वतः भरतो, पण बरेच असे आपले शेतकरी बांधव आहेत किंवा आपले नागरिक आहेत की त्यांना ऑनलाईन सेवेचा कसा वापर करावा हे माहीत नसतं. ही संकल्पना डोळ्यावर समोर ठेवून आज आपण भूमी अभिलेख विभागाच्या कार्यालयामध्ये भूप्रणाम केंद्र स्थापित करत आहोत. ह्या भूप्रणाम केंद्रामधून आपण नागरिकांना मोजणी अर्ज असेल, प्रॉपर्टी कार्डची नक्कल असेल, नकाशाच्या नकला असतील, इव्हन फेरफार अर्ज करण्याची सुविधा असेल, हे आपण देणार आहोत. ह्यामधून जनतेची जी बाहेर फसवणूक होते त्याच्यासाठी आपण नक्कीच ह्याच्यामध्ये आळा बसणार आहे. अगदी नाममात्र शुल्कामध्ये ही सेवा आपण नागरिकांना देणार आहोत. त्याचा शासन निर्णयसुद्धा मागच्या आठ दिवसामध्ये निर्गमित झालेला आहे की कशी कुठली सेवा घेतली तर किती पैसे आकारावेत, किती फी आकारावी, हे शासन निर्णय आलेला आहे. आपण आता लवकरच सेतू कार्यालय जे आपल्या इथं नागपूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात आहे त्या धर्तीवर त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी ॲग्रीमेंट करून त्याची सेवा इथं वापरणार आहोत, जेणेकरून नागरिक इथं आल्यानंतर जशी सेतूमध्ये सेवा आपल्याला मिळते कलेक्टर ऑफिसला, सेम सेवा आपल्याला इथे सेतूसारखी सेवा इथे मिळेल तुम्हाला.
म्हणजे सेतूसारखीच सेवा इथे मिळणार.
म्हणजे आमच्या डिपार्टमेंटशी रिलेटेड जे जे सेवा असतील, ज्या ज्या ऑनलाईन झाल्या त्या तुम्हाला सगळ्या इथं मिळतील. जेणेकरून बाहेर आता बघितलं असेल की आपण आज प्रॉपर्टी कार्ड काढायला कुठेतरी बाहेर जातो, कुठेतरी लोकांची जास्त पैसे घेतले जातात किंवा फसवणूक होऊ शकते, हे सगळं ह्याच्या माध्यमातून टाळता येईल आणि जनतेला जास्तीत जास्त पारदर्शक सेवा कशी मिळेल हा ह्याचा संकल्पना ही मूळ हेतू ह्याचा आहे आणि निश्चित ह्याचा जनतेला फायदा होईल. आणि हे भूप्रणाम केंद्र आज तुम्ही बघताय की इतकं सुसज्ज ऑफिस आणि सुसज्ज इन्फ्रास्ट्रक्चर आज डेव्हलप झालेलं आहे भूप्रणाम केंद्राच्या माध्यमातून. तर मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या भूप्रणाम केंद्रामार्फत ज्या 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 सेवा उपलब्ध आहेत त्या परिपूर्ण घेण्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त सेवा घ्याव्यात आणि स्वतःचं जे काही नागरी हक्काचं संरक्षण असेल किंवा जे काही तुमचं रेकॉर्ड्स असेल ते तुम्ही घ्यावं आणि त्याचा लाभ घ्यावा, एवढंच मी सांगू शकतो. धन्यवाद.
सर, कधी कधी काय होतंय की ई सेवा आपण देतोय पण परंतु कधी कधी टेक्निकली प्रॉब्लेम खूप येतात, अडचणी येतात.
मग अशामध्ये आता अडचणी यायला नको, तर यासाठी काही उपाययोजना वगैरे?
हां, आता आपण चांगला प्रश्न विचारला. टेक्निकल सेवा देताना अडचणी येऊ शकतात कुठल्या बाबतीमध्ये? इंटरनेट कनेक्टिव्हिटीमध्ये येऊ शकतात किंवा एखाद्या सर्व्हरचा पण प्रॉब्लेम येऊ शकतो. पण आता आपल्याला सांगायला हरकत नाही की आमच्या डिपार्टमेंटचा किंवा भूमी अभिलेखचे जे सर्व्हर्स आहेत हे आता मोजणीसाठी असेल किंवा आमची ऑनलाईन म्युटेशनची कार्यपद्धती आहे, ह्याच्यामध्ये आता विभाग वाईज केलेले आहेत. त्यामुळे तशी अडचण आता काही फारशी जाणवत नाही, जी सुरुवातीला एक वर्षापूर्वी किंवा दीड वर्षापूर्वी थोडा सर्व्हर इश्यू यायचा, पण ती आता अडचण राहिलेली नाही आहे.
अच्छा, विभाग वाईज.
विभाग वाईज केलेली. इव्हन कनेक्टिव्हिटीचं म्हणाल तर आज hundred M B P S minimum hundred M B P S speed असणारे इंटरनेट कनेक्शन्स प्रत्येक ऑफिसमध्ये आहेत आणि जिथे जिथे भूप्रणाम केंद्र आहे तिथे तर हंड्रेड प्लससुद्धा hundred plus M B P S देणारे पण कनेक्शन आहेत. त्यामुळे ती बहुतेक सुविधा येणार नाही. नैसर्गिक कारणास्तव जर काही एखादी अडचण आली तर तेवढ्यापुरती अडचण येऊ शकते, पण मेजर अशी काही कुठली अडचण आहे असं मला वाटत नाही.
निश्चितच खूप सुंदर असं आता महाराष्ट्र सरकारने जे फेरफार वगैरे जे आहे ते करण्यासाठी ई सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याला नाव देण्यात आलेलं आहे भूप्रणाम केंद्र म्हणून. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीस जागी या केंद्राचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे महसूल विभागातर्फे. नागपुरामध्ये नागपूर शहर आणि कामठी इथे ही सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सेतूसारखी ही सेवा आहे आणि टेक्निकली जो प्रॉब्लेम ऑनलाईनमध्ये सेतूमध्ये येत होता तसा प्रॉब्लेमसुद्धा या भूप्रणाम केंद्रामध्ये येणार नाही अशी हमी जे भूमी अभिलेख विभागाचे जे अधीक्षक आहेत, नागपूर अधीक्षक, त्यांनी मोहिते सरांनी सांगितलेलं आहे. काय सांगाल सर तुम्ही, तुमचा परिचय द्या.
मी अ, सतीश हनुमान पवार, उपअधीक्षक भूमी अभिलेख, नागपूर ग्रामीण. अ, या ठिकाणी क अ, नागरिकांना मेनली प्रॉब्लेम काय येतो की अ, बाहेर त्यांना स्वतःला तर अर्ज भरणं बऱ्याच वेळेला जमत नाही बऱ्याच लोकांना, आणि बाहेर अ, बरेच लोक त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन त्यांच्याकडून जास्त पैसे उकळतात. तर त्या गोष्टीच्या तक्रारी किंवा ह्या आमच्याकडे येतात, मग त्याची सोय व्हावी म्हणून हे या प्रकारचे भूप्रणाम केंद्र शासनानं अ, निर्माण केलेलं आहे की शासनानं लोकांना सेवा देणं अभिप्रेत आहे. आता लोक त्यामुळे लोकांना इथून बऱ्याचशा गोष्टी इझिली अवेलेबल होतील. तांत्रिक गोष्टींचं म्हटलं तर आजकाल अर्ज भरताना तरी नॉर्मली तांत्रिक अडचणी येत नाहीत, तर त्या तरी बऱ्यापैकी सॉल्व्ह होतील.
बऱ्यापैकी सॉल्व्ह होतीलच, कारण अडचणी येणार नाहीत असं सांगतात. सर तुम्ही सुद्धा या समोर, कारण शेवटी तुम्हाला ये, ये, या क्रमांक एकचा भार तुम्हाला सांभाळायचा आहे. काय सांगाल, तुमचा परिचय?
अ, सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला आज अ, आम्हाला ही संधी दिली की आम्हाला भूप्रणाम केंद्र इथे डेव्हलप करता आलं. आणि या भूप्रणाम केंद्राच्या मार्फत ज्या ज्या प्रकारे सरांनी ऑलरेडी सांगितलं आहे की आम्ही चार चार पाच प्रकारच्या सुविधा दे- देणार आहोत. ऑनलाईन सातबारा, ऑनलाईन फेरफार अ, अर्ज करण्याची सुविधा, त्यासोबत अ, फेरफारचा नकला देता येईल अ, आणि सो सोबतच मोजणीचे अर्ज करता येईल. या प्रकारच्या सुविधा आम्ही इथे देऊ. त्याचसोबत नागरिक जेव्हा इथे येतील ऑफिसला तर त्यांना बसण्यासाठी आम्ही सुविधा केलेली आहे. ते बसल्यानंतर त्यांना थंड हवा भेटली पाहिजे यासाठी आम्ही ए सीची सुविधा केलेली आहे. त्यांना थंड पाण्या पाणी भेटलं पाहिजे त्यासाठी आम्ही पाण्याची सुविधासुद्धा त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. लिहिण्यासाठी त्यांना बेंचेस उपलब्ध करून दिलेले आहे. हेल्प डेस्क उभारला आहे, म्हणजे लोकांना जर काही मदत लागली तर त्यांना त्या हेल्प डेस्कच्या मदतीने काही पण त्यांना सुविधा घेता येतील. त्याचसोबत इथे नागरिक आले तर त्यांच्या काही तक्रार असतील तर ते तक्रार त्यांना नोंदवता आले पाहिजे, त्याच्या त्याबाबत आम्ही एक ग्रीव्हन्स पोर्टलसुद्धा डेव्हलप केलेला आहे. तर या प्रकारच्या सुविधा देऊन आम्ही नागरिक नागरिकांचे जीवन आणखी कसं बेटर करता येईल, आणखी कशी कसं चांगलं करता येईल या हे प्रयत्न आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्र सरकारनेच्या महसूल विभागातर्फे भू भूप्रणाम केंद्र हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उघडण्यात आलेलं आहे आणि ज्या नागरिकांना या भूप्रणाम केंद्रामधून सुविधा घ्यायची आहेत ते घेऊ शकतात. सेतूसारखं हे कार्यालय आहे आणि कुठल्याही प्रकारच्या अडचणी, टेक्निकली अडचणी आता येणार नाहीत आणि हे एकदम सोपं झालेलं आहे. दलालामार्फत कुठलंही काम करू नका, ई सेवेचा संपूर्ण लाभ घ्या. आपण बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.